बारावीच्या निकालात मुलींचे डंका, कोकणातील सर्वाधिक विद्यार्थी उत्तीर्ण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने नुकताच बारावीच्या निकालाची एकूण टक्केवारी जाहीर केली आहे. यंदा राज्यात तब्बल त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के विद्यार्थी यशस्वी झाले. बारावीच्या निकालात यंदाही मुलींनी बाजी मारली आहे. यावर्षी बारावीची परीक्षा एक फेब्रुवारी ते एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पार पडली. महाराष्ट्रातून यंदा बारावीची परीक्षा तब्बल चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थ्यांनी दिली होती. त्यापैकी त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्यात कोकण विभागातील सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के असे सर्वाधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तर सर्वात कमी निकाल हा मुंबई विभागाचा एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के असा लागला आहे. पुणे विभागातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट चौवेचाळीस टक्के इतकी आहे. यंदा मुलांपेक्षा तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांनी जास्त मुलींची टक्केवारी वाढली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या निकालात तब्बल दोन पॉईंट बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. राज्य मंडळाच्या या परीक्षेसाठी एकूण चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यातील चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. विशेष म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निकालात तब्बल दोन पॉईंट बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. सर्व विभागीय मंडळातून पंच्याण्णव पॉईंट चौवेचाळीस टक्के विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या असून एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के विद्यार्थी उत्तीर्ण आहेत. मुलांच्या तुलनेत उत्तीर्ण विद्यार्थिनींच्या निकालाची टक्केवारी तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांनी जास्त आहे.